आप जो मेरे पीछे रास्ता देख रहे हैं, ये बोगदा, बरसात में जब बारिश होती है, बहुत ज़्यादा बारिश होती है, तो ये बारिश में पूरी तरह से भर जाता है और ये समस्या पिछले कई सालों से महाराष्ट्र नगर के लोगों को झेलनी पड़ रही है। अभी भी मैं आपको दिखाता हूँ, देखिए, यहाँ इतना ट्रैफिक होता है कि यहाँ से जो ये रास्ता है, यहाँ से महाराष्ट्र नगर का जो सिग्नल है, सिग्नल से ट्रॉम्बे से ये रास्ता अभी कनेक्ट हुआ है और इसकी वजह से यहाँ ट्रैफिक बहुत ज़्यादा होता है। तो मेरा यही कहना है कि महानगर पालिका ने जो इस वक्त जो काम की शुरुआत की है, वो काम इतनी धीमी गति से है कि इस काम को एक आप ये देख सकते हैं नीचे ये जो बना है तो इसको ही कम से कम 15 दिन लग चुके हैं। तो इसी को लेकर आज मनसे ने आंदोलन किया है कि काम जल्द से जल्द पूरा हो और जल्द से जल्द लोगों को सुविधा मिले। इस वक्त मनसे का आज मोर्चा हुआ है और हमने मनसे के जो विभाग अध्यक्ष हैं रविंद्र गवस जी, उनसे बातचीत की और उन्होंने कहा है कि अगर ये काम जल्द से जल्द पूरा नहीं, जल्द से जल्द नहीं किया जाता तो हम इससे भी तीव्र आंदोलन करेंगे और मनसे स्टाइल हम बीएमसी को दिखाएंगे। आइए जानते हैं उनसे कि उनकी क्या राय है।
काय काय प्रमुख मागणी आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी हीच आहे की बाबा, गेली 4 महिन्यापासून रेंगाळत असलेलं काम सबवेचं हे लवकरात लवकर मार्गी लागलं पाहिजे, त्यातले खड्डे मुजले पाहिजेत आणि लोकांना सुखकर प्रवास इथून सुरू झाला पाहिजे. गेले 4 महिन्यापासून ते कॉन्ट्रॅक्टर दोन माणसं घेऊन काम करत आहे. खरं तर त्यांनी डे नाईट काम केलं, कारण हा अतिशय म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना जाण्याचा दुसरा मार्ग नसल्यामुळे हाच एक मार्ग असल्या आहे. त्यातच या खड्ड्यांमुळे जे पेशंट आहेत किंवा इतर काही लोक जातात त्यांना खूप त्रास होतो. मागच्या महिन्यात एक आमची भगिनी, तिची प्रसूती या खड्ड्यात झाली.
तरीसुद्धा ती गोष्ट पोलिसांना आणि महापालिकेला सगळी अवगत असताना देखील ते लोक हे कानाडोळं करत आहेत. त्यामुळे नाईलाजाने आज आम्हाला रस्त्यावर उतरून आज आंदोलन करावं लागत आहे. होतं ते नारळ फुटले, इथे बॅनर लागले, परंतु बॅनर लागल्यानंतर आणि नारळ फोडल्यानंतर त्या कामावर लक्ष देणारं असं एकही लोकप्रतिनिधी किंवा त्याला असं वाटत नाही की लोकांच्या ज्या समस्या आहेत ते इतर कार्यक्रमाला या आमच्या नगरात जेव्हा येतात त्यांच्या गाड्यांचा तोच त्रास होतो, पण तरीसुद्धा त्या समस्येकडे त्यांचं म्हणजे दुर्लक्ष असतं. त्यांनी आमच्या इथल्या नगरातल्या सर्व जनतेला गृहीत धरलं आहे की लोक हे काहीच करू शकत नाही. त्यामुळे लोक स्वतः उतरली आणि जर आंदोलन हे झालं तर काम होऊ शकतं.
जर प्रशासनाने ऐकलं नाही तर मनसेतर्फे काय पुढचा निर्णय?
प्रशासनाने ऐकलं नाही तर आम्ही यापुढे महानगरपालिका अधिकारी आणि ठेकेदार यांना त्या खड्ड्यात बसवू आणि काम बंद करू.
माझं नाव संजना आनंदा दुधाने. खूपच त्रास आहे. आतापर्यंत प्रशासनाला प्रत्येक वेळेस महाराष्ट्रनगरला हीच गोष्ट सांगावी लागली की हे काम करून द्या. कधीच त्यांनी स्वतःहून काम केलं नाही. आणि आता एवढा महिला, छोटे छोटी मुलं येतं, जर काही झालंच तर पहिला महिलांनाच दोष देतात की महिला चालक चांगल्या नाही आहेत. त्यासाठी प्रशासनाने हे रस्ते व्यवस्थित करून द्यावे. प्रत्येक वेळेस आपण कसं म्हणतो की एखाद्याला दोष देण्यापेक्षा तुमची कामं पहिली नीट करा, नंतर मग महिलांना दोष द्या असं. आणि खूप काही करता येतं. जर आज आम्ही रिक्षा चालवू शकतो तर आम्ही खूप काही करू शकतो हे पण सांगेन तुम्हाला. आणि सबवेचं काम असं काही नाही की फुले 1 किलोमीटर अंतर आहे, एवढ्या सबवेला 1 महिना लागत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रनगरच्या सबवे करायचं म्हटलं का?
सबवेचा जो विषय आहे तर हा विषय आजचा आणि कालचा नाही आहे किंवा एक महिन्याचा नाही आहे. हा वर्षानुवर्ष या बोगद्यामध्ये इतका त्रास होतो आहे, लोकांचा जीव जाण्याची पाळी आली आणि आता तसं काम चालू केलं आहे. कामचा एक महिना झाला आहे काम चालू केलं आहे, पण इतकं स्लो गतीने काम करतायत की त्यांना काही पडलेलं नाही. ते वाहतुकीची कोंडी होते. परत त्या जिथे वाहतूक चालू आहे एका बाजूने तर त्या वाहतुकीमध्ये एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत आणि खड्ड्यामध्ये पाणी पण भरले आहे. त्या पाण्यामुळे जे चालक आहेत, महिला रिक्षा चालवत आहेत आपल्या, ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही रिक्षा वाटप केलं, त्या आमच्या महिला रोजगारासाठी रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत रिक्षा चालवत असतात पॅसेंजर घेऊन. तर त्या खड्ड्यात कधी गाडी जाईल आणि कुठली जीवितहानी होईल, कोणाचा जीव जाईल हे देखील कळणार नाही. आणि प्रशासन इतकं आंधळं आहे का की एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत आणि इतक्या स्लो गतीने काम चालू ठेवलं आहे. प्रशासनाला कळायला हवं की कोणाचा जीव जातोय का हे वाट बघतंय का प्रशासन. प्रशासनाने लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं आणि लोकांना वाहतुकीचा मार्ग मोकळा करावा. हा रहदारीचा पण मार्ग आहे, मुलांच्या स्कूलच्या बसेस पण इथून जातात. एखादा काहीतरी अपघात होऊन कोणाचा जीव जाईल ही वाट प्रशासनाने बघू नये.
नगरची जनतांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे.
उतरायलाच पाहिजे. हे आपलं दुःखाची गोष्ट आहे की बघ्याची भूमिका आजपर्यंत रहिवासी काही जण घेत आहेत ना, त्याच्यामुळे आज हे प्रशासन सुस्त होऊन पडलं आहे. तर सगळ्यांनी एकजूट होऊन कुठलाही पक्ष, कुठली
प्रशासनाने जर ऐकलं नाही तर महिला आघाडी काय करणार?
प्रशासनाने ऐकलं नाही तर महिला आघाडी मनसे स्टाईलमध्ये, मनसेच्या आमच्या सगळ्या महिला पदाधिकारी आहेत, ह्या मनसे स्टाईलमध्ये खळखटाक करतील एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. इथेच थांबते. प्रशासनाने लवकर.